नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून आज रीमा गंधे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी भाजपचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, भाजपचे जिल्हाध्यक्ष भरतभाई रजपूत, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षपदासह अनेक नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज भाजपने दाखल केले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1मधून रामचंद्र भोईर, प्रभाग क्रमांक 2मधून श्वेता उंबरसाडा, प्रभाग क्रमांक 3मधून स्मिता पातकर, प्रभाग क्रमांक 4मधून आशिष पवार, प्रभाग क्रमांक 5मधून तेजस पाटील, प्रभाग क्रमांक 6मधून सिद्धी भोपतराव, प्रभाग क्रमांक 7मधून मयुरी म्हात्रे, प्रभाग क्रमांक 8मधून हरेश कोकाटे, प्रभाग क्रमांक 9मधून भूमी पाटील, प्रभाग क्रमांक 10मधून मनीष देहेरकर, प्रभाग क्रमांक 11मधून सविता वनगा, प्रभाग क्रमांक 12मधून प्रमोद पटारे, कुणाल सा, प्रभाग क्रमांक 14मधून रीता थोरात यांनी आपले नामनिर्देशनपत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी PRAJASANWADशी बोलताना निवडणुकीसंदर्भातील भूमिका विशद केली. पाठवायचं आहे. तर आज निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज आपण दाखल केले आहेत आपल्या पक्षाकडनं, तर नेमकी या निवडणुकीत काय रणनीती असेल? कारण मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला इथे मोठ्या पराभवाला सामना करावा लागला होता. तर या निवडणुकीची रणनीती नेमकी कशी असेल आणि युतीची काही शक्यता आहे का?
आज आमच्या भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, बाबाजी काठोळे आणि सर्व मान्यवरांच्या कार्यकर्त्यांच्या सोबतीने नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक इच्छुक उमेदवार यांचे उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केलेले आहेत. निश्चितच मागच्या निवडणुकीदरम्यान ज्या काही चुक्या झाल्या त्याची दुरुस्ती करून आम्ही या निवडणुकीमध्ये अत्यंत ताकदीने सामोरे जाऊन निश्चितच विजयाच्या दिशेने घोडदौड करणार आहोत. आणि मला खात्री आहे की यावेळेस आम्ही प्रचंड मताधिक्याने आमचा नगराध्यक्षपदाचा, त्याचबरोबर इतरही नगरसेवक मोठ्या मताधिक्याने जिंकतील.
आपण यावेळेस स्वबळावरच लढणार आहात की युतीची काही शक्यता आहे?
आम्ही आता तरी भारतीय जनता पार्टीचेच उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत. महायुतीबद्दल अजूनही वरिष्ठांकडून सूचना आलेल्या नाहीत. जर वरून सूचना आल्या तर त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या निर्देशाप्रमाणे महायुती करू.
Thank you. एक शेवटचा की शिवसेना शिंदे गट यांचाही नगराध्यक्षपदावरती दावा असेल आणि भाजपचा तर दावा आहे, तर अशा परिस्थितीत युती कशी काय घडू शकते?
अर्थात ते वरिष्ठ पातळीवरून बोलणी करावे लागतील. प्रदेश भाजपा, प्रदेश शिवसेना यांच्या माध्यमातून ती बोलणी होऊ शकतील आणि ज्या पद्धतीने वरिष्ठ सांगतील त्याप्रमाणे आम्ही सूचनांचे पालन निश्चित केलं जाईल. आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या बाबतीत आम्ही दावा केलेला आहेच. मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आम्ही काय रणनीती आखली त्याच्यामध्ये बदल करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे आणि राज्यामध्ये, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित जे काही सरकार आहे त्याच्या माध्यमातून जी काही विकास कामं होणार आहेत, होत झालेली आहेत, त्या जोरावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आणि निश्चित आम्हाला खात्री वाटते की या निवडणुकीत आम्ही प्रचंड मताधिक्याने विजय मिळवू.